संगमनेर तालुक्यातील तळेगाव दिघे भागवतवाडी गावचे सुपुत्र गणेश भागवत व अवधूत भागवत यांनी संगमनेर बस स्थानकातील शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये आठवण पोहे शेजारी आज गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता अकोले येथील सुप्रसिद्ध बाबुरावांची झकास कोल्हापुरी मिसळ हॉटेलच्या शाखा नंबर 2चा भव्य उद्घाटन शुभारंभ संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा तसेच एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या शुभहस्ते उत्साहात पार पडला आहे. सुप्रसिद्ध बाबुरावांची झकास कोल्हापुरी मिसळ हॉटेलच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी संगमनेर तालुका युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात, तळेगाव दिघे गावचे लोकनियुक्त माजी सरपंच बाबासाहेब कांदळकर, शेतकी संघाचे संचालक सचिन दिघे, JD बिर्याणीचे संचालक जालिंदर दिघे, बाबुराव मिसळचे संचालक बाबुराव धुमाळ, डॉक्टर सुनील भागवत, सामाजिक कार्यकर्ते शरद भागवत, अशोकराव भागवत, जनसंवाद चॅनलचे संपादक दत्तात्रय घोलप, बाबासाहेब भागवत, सत्यजित थोरात, रमेश दिघे, ज्ञानदेव भागवत, जालिंदर भागवत, रामदास भागवत, शिवाजी दिघे आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी बाबुरावांची झकास कोल्हापुरी मिसळ संगमनेरच्या शाखेच्या नूतन हॉटेल व्यवसायास शुभेच्छा दिल्या आहेत.
नमस्कार. आज बाबूरावांची झकास मिसळ या दालनाचं उद्घाटन आज इथे झालेलं आहे. संगमनेर शहराच्या बस ST स्टँडच्या शॉपिंग सेंटरमध्ये हे दालन जे आहे ते उघडलेलं आहे. अतिशय सुंदर आणि एकदम झकास खरंच म्हटलं पाहिजे अशी मिसळ जी आहे, अकोल्याची फेमस असलेली ही मिसळ आपल्या संगमनेर शहरामध्ये आज इथे भागवत परिवार चालू करत आहेत. गणेश आणि अवधूत हे दोघं बंधू हे रेस्टॉरंट इथं चालू करत आहेत. तर नक्की सर्वांनी इथे येऊन ह्या झकास मिसळचं आस्वाद घ्यावा असं मी तुमच्या सर्वांना विनंती करते. आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं या भागवत परिवाराला खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.